दौंड तालुक्यातील पडवी येथील कुमारी साक्षी राजेंद्र शितोळे हिने बँकॉक येथे झालेल्या फर्स्ट ashia cup भारताला रौप्य पदक मिळवून दिल्याबद्दल, तसेच कुमारी रेवती भरत शितोळे हिने बारावी I S C board परीक्षेत नव्याण्णव टक्के गुण मिळवून भारतात तिसऱ्या क्रमांकाने नेत्रदीपक यश मिळवल्याबद्दल पडवी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार सोहळ्याला महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर हे आवर्जून उपस्थित होते. तसेच तहसीलदार बालाजी सोमवंशी, आमदार राहुल कुल, माजी आमदार रमेश आप्पा थोरात, रंजनाताई कुल, यवत पोलीस स्टेशनचे पी I Suraj Bandgar, Daund panchayat समितीचे सर्व पदाधिकारी, पडवी ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. दौंड तालुक्यातील पडवी या गावामध्ये आपण आहोत. पडवी हा गाव खरं तर तालुक्यातील दुष्काळी भाग म्हणून समजला जातो. या गावामधल्या दोन कन्यारत्नांनी त्यांच्या गावाचं नाव देशामध्ये उज्ज्वल करण्याचं आता इथे ठरवलेलं आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी आपल्यासोबत नाईक निंबाळकर साहेब आहेत. साहेब, आपल्या खरं तर इथे पाहिलं तर आता सध्या राजकारणामध्ये सुद्धा मुली पुढे येत आहेत आणि आपल्या या खूप दुष्काळी भागात असं म्हटलं जातं की पडवी हे गाव खूप दुष्काळी आहे. या भागातल्या मुली आता नाव देशामध्ये चमकवायचं त्यांनी विचार केलाय, तर तुम्हाला काय वाटतं आता सध्या?
आणि निश्चितच मला त्याचा अभिमान आहे आणि कुठल्याही पडवी असेल नाही तर अजून फलटणचं गाव असेल नाही मुलांचं असेल, त्यामुळे त्या मुलांचं तर मुलींचं तर मी अभिनंदन केलेलंच आहे. त्यामुळे माझ्या पुढचा प्रश्न आहे, तुम्ही बोलून दाखवला की संधी जर दिली आणि पालकांनी जर संधी दिली जाण्याबाबत तर जास्त योग्य होईल. आणि त्यासाठी पालकांनी आपल्या घरातले संस्कार हे आपल्याला शिक्षण फेवरमध्ये जायला पाहिजे, शिक्षणाच्या फेवरमध्ये जायला पाहिजे. त्या मुलांचं माझं.
ज्या मुलींच्या कौतुकासाठी इथे सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं ती मुलगी म्हणजे साक्षी राजेंद्र शितोळे आपल्या बरोबर आहे. साक्षी, तू एका खेडेगावातली आणि एका सामान्य कुटुंबातली मुलगी आहेस. असं असताना देखील तू भारताचं नाव देश जगामध्ये कोरण्याचा प्रयत्न केलायस. आता या प्रसंगी तुझ्या गावामध्ये तुझा सत्कार होतोय, आता तुझ्या भावना काय आहेत?
चांगलं वाटत आहे. सगळ्या गावकऱ्यांनी माझा स्वागत सत्कार केला. सगळ्यात जास्त माझ्या वडिलांनी आणि आईने मला सपोर्ट केला इथपर्यंत जाण्यासाठी.
त्यांच्याच मेहनतीवर
दुसरी जी कन्या आहे ती म्हणजे रेवती शितोळे. आपण तिला विचारूया की रेवती, तुझ्या घरामध्येच वातावरण असं आहे की तुझे बाबा पण अधिकारी आहेत. लोकांचा असा समज असतो की बारा बारा सोळा सोळा तास अभ्यास करायला लागतो, तर तू कसा अभ्यास केलायस?
एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सगळे मला बोलतात की नव्याण्णव टक्के मिळाले म्हणजे दहा बारा तास अभ्यास केला असेल, जेवणं झोपणं सोडून दिलं असेल, खेळत असशील, पण असं काही नाही. हे इतके मार्क जे मला मिळाले ते केवळ सातत्य आणि नियमिततेमुळे मिळाले. मी दर दिवशी दोन ते दीड तासच अभ्यास करायची, जे शाळेत शिकवले ते घरी येऊन वाचायची. म्हणजे मला जे काही डाऊट्स असतील ते मी पुढच्या दिवशी टीचरला जाऊन विचारायची. त्याच्याने काय व्हायचं, परीक्षेच्या आधी मला आदल्या दिवशी कशाचा डाऊट नसायचा, मग मला फक्त पाठांतर आणि ह्या सगळ्यावर लक्ष द्यायला लागायचं. म्हणून मी नेहमी सांगते की सत सातत्याने अभ्यास करा, म्हणजे असं काही टेन्शन नाही.
आत्ताच आपल्याला रेवतीने सांगितलं की सतत सातत्याने अभ्यास करणं हाच तिचा यशाचा मूलमंत्र आहे. तसंच साक्षीने पण सांगितलं की घरच्यांच्या पाठिंब्यामुळे ती इथपर्यंत पोहोचू शकलेली आहे. असाच या दोघींच्या कुटुंबियांप्रमाणे सगळ्यांनी पाठिंबा द्यावा अशी सगळ्या मुलींची पण अपेक्षा असते. कुटुंबियांनी पण एक मुलगी आहे असा समज न करून घेता मुलांच्या बरोबरीने त्यांना वागणूक द्यावी, ज्यामुळे मुली इतकं यश मिळवू शकतात. प्रतिनिधी अक्षता हनमघर, A N C news, Daund.